नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे माझी लाडकी बहीण योजना. तर ऑनलाईन फॉर्म हा भरायचे चालू झालेले आहेत, तरी सर्वांनी लवकरात लवकर ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. महिन्याला पंधराशे रुपये. आपण सर्वप्रथम प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर आपण गेल्यानंतर नारी शक्ती ॲप हे डाउनलोड करायचं आहे. नारी शक्ती ॲप डाउनलोड केल्यानंतर त्याच्यावर क्लिक करून मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टाकून अकाउंट तयार करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्क्रीनवर अशा प्रकारे फॉर्म येईल. आपण स्क्रीनवर बघू शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलेचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर पती असतील तर पती किंवा वडील असतील तर वडील, आपली जी तारीख आहे जन्माची ती तारीख टाकायची आहे. जिल्हा निवडायचा आहे, जोही तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा आपल्याला क्लिक करायचा आहे. त्या प्रकारे जिल्हा सिलेक्ट करून आपल्याला तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर गाव शहर, जेही आपलं गाव शहर असेल असेल ते आपल्याला निवडायचं आहे. ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, जेही आपला ऑप्शन असेल ते आपल्याला ऑप्शन क्लिक करायचं आहे. आपण स्क्रीनवर बघू शकतात. पिनकोड टाकायचा आहे. जोही आपला पिनकोड असेल तो पिनकोड आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर पत्ता टाकायचा आहे. जोही आपला पत्ता असेल तो पत्ता टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाका, जो आपला मोबाईल क्रमांक असेल तो. खाली बघा, जात प्रवर्ग आहे. जोही जात पर प्रवर्ग असेल तो सर्वसाधारण, अजा, इतर मागासवर्गीय, तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आहे आधार क्रमांक. आपला जोही आधार क्रमांक असेल तो आधार क्रमांक टाकायचा आहे. आपण स्क्रीनवर बघू शकतात. या प्रकारे जो आधार क्रमांक असेल तो आधार क्रमांक टाकायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? जर घेत नसाल तर नाही करायचं आहे. आपण स्क्रीनवर बघू शकतात. या प्रकारे तेथे नाही करायचं आहे. विभागनिहाय योजना, तर या प्रकारे आपण स्क्रीनवर बघू शकतात. असे आपल्याला ऑप्शन क्लिक करून सर्व माहिती भरायची आहे. थोडी वेबसाईटला प्रॉब्लेम असल्यामुळे वेबसाईट थोडी जाम जात आहे. आपण स्क्रीनवर बघू शकतात. बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक टाकायचा आहे. I F S C code टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय, तर होय करायचं आहे. खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी. बघा, ही आपल्याला कागदपत्रे अपलोड करायची आहे. आधार कार्ड, अधिवास जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र फॉर्ममध्येच आहे शेवटी, आणि बँक पासबुक तर आपल्याकडे आहेच. तर अशा प्रकारे ही अपलोड करायची आहे. आपण फोटो क्लिक केला तर फोटो आपला लाईव्ह फोटो येईल, तो आपण क्लिक करून सबमिट करायचा आहे. येथे क्लिक करायचं आहे. अर्जदाराचे हमीपत्र या प्रकारे येईल. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही, तर या प्रकारे आहे. हे सर्व नियम आहेत, या स्वीकारा म्हणून आपण क्लिक करायचं आहे. तेथे आपण स्वीकारा म्हणून क्लिक केल्यानंतर माहिती जतन करा येईल आणि माहिती जतन करा केल्यानंतर आपला पूर्ण फॉर्म हा सबमिट होईल. या.